कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानंतर भाजपने शिंदे आणि ठाकरेंमध्ये मोठं डील झाल्याचा आरोप केला. हा आरोप झाल्यानंतर आज माजी महापौर रमेश जाधव यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरूनच हा अर्ज दाखल केल्याचे जाधव यांनी सांगितले.
मान्य पक्षप्रमुख उद्धवजी अ, ठाकरे साहेब यांनी सकाळीच मला प- दूरध्वनीवर सांगितलं की आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करा. त्यानुसार आज या ठिकाणी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. स्क्रुटिनीला अ, माहिती ये- येणार आहे तुम्हाला.
ताई, माजी महापौर रमेश जाधव यांनी सुद्धा आज अर्ज भरला आहे. त्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंचा फोन आला होता. काय सांगाल की कशा प्रकारे त्यांचं?
बरोबर आहे. पक्ष बघा, पक्षाचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. ते सुद्धा पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. पक्षाचा जसा आदेश असेल त्याप्रमाणे प्रत्येकाचं वागणं हे कर्तव्य आहे. त्यांना सांगितलं, आदेश दिला, फॉर्म भरा, त्यांनी फॉर्म भरलेला आहे.